माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद कथासार भाग सत्याहत्तर अभिवाचन करत आहे. ओम नमो वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. यशोदा गोपींना म्हणाली, सख्यांनो, तुम्ही जर लोणी लपवून ठेवले तर बरं होईल हो. एक गोपी उद्गारली, माते तू काय आम्हाला शिकवते? एकदा कृष्ण रस्त्यात भेटला, हसत हसत तो मला म्हणाला, उद्या मी तुझ्या घरी येईन. मी माझ्या घरचे सर्व लोणी माझ्या माहेरी नेऊन ठेवले. कृष्ण दुसरे दिवशी आला, पाहता तो लोण्याचा कणी सापडला नाही. तो रागाने लाल झाला. पाळण्यात निजलेल्या माझ्या तानुल्याला चिमटा काढून म्हणाला की तुझी आई मोठी कंजूस, घरात काहीच ठेवीत नाही. आई घरात काही सापडले नाही तर कृष्ण रागाने लाल होतो आणि आमच्या मुलांना चिमटे घेऊन रडवून जातो हो. भगवंत घरात आल्यानंतर जर तुम्ही झोपलेले सापडाल तर तो तुम्हाला रडवील. देव कोणत्याही रूपात येतो, जर त्याचे स्वागत झाले नाही तर तो रडवून सोडतो. ईश्वर आपल्या येण्याचे वेळी झोपलेल्यांना जागे करतो. देव कोणत्या स्वरूपात येईल हे सांगता येत नाही. तो तर बाल, वृद्ध, ब्राह्मण, चांभार अशा कोणत्याही स्वरूपात येऊ शकतो. म्हणून घरी येणाऱ्या सर्वच अतिथीचा सन्मान करावा. वेदांताच्या मते ईश्वर अरूप आहे. वैष्णवांचे मते ईश्वर अनंत रूप आहे. ईश्वराचे असे कोणतेही रूप ठरलेले नाही. तो अनेक रूपे धारण करीत असतो. अनेक रूप रूपाये विष्णवे प्रभू विष्णवे. तो आकार आहे तोही आहे, अनेक आकार धारण करणाराही आहे. तो अरूप आहे, अनेक रूपे धारण करणारा. तो कोणत्याही रूपात येतो. जीव प्रमाद अंश होऊन झोपलेला असतो, म्हणून त्याला कळत नाही. यशोदा म्हणाली, सख्यांनो, तुम्ही आपल्या मुलांना माहेरी का पाठवून देत नाही? एक गोपी म्हणाली, मी लोणी आणि मुलांना माहेरी ठेवून आले होते. कृष्णाला माझ्या घरात काही सापडले नाही. तेव्हा तो म्हणाला, ज्या घरात माझ्यासाठी काहीच नसते ते घर उजाड होऊन स्मशान होऊन जाते. मौज मजेत संपत्तीची धुळदाण करणारे राक्षसच होत. कृष्णाला घरात काही सापडले नाही. तेव्हा तो मित्रांना म्हणाला, गड्यांनो, हे घर तर स्मशानासारखे रे. म्हणून या घरातील चुली, खोल्या, अंगण सर्व खराब करून टाका. त्यांनी माझे सर्व घर घाणेरडे करून टाकले हो. माते, कृष्ण असा खोडकर आहे बरं का. यशोदा शेवटी म्हणाली, सख्यांनो, तुम्ही म्हणता की तो खोडकर, पण तो तर म्हणतो मी काहीच करत नाही. तुम्ही जर त्याला प्रत्यक्ष खोडी करताना पकडून आणाल तर मी मानेन व त्याला शिक्षा करीन.
प्रभावती नावाची एक गोपी राहील म्हणाले, ही काय मोठी गोष्ट, मीच याला भरल्या हाताने पकडून आणलो. ती गोपी काहीशी अभिमानी होती बरं का. कृष्णाने ठरवलं आज आपण प्रभावतीच्या घरी जावं. प्रभावती लपवून बसली होती बरं का. हळूहळू सर्व मुले घरात येऊन दाखल झाली. कफलम कफलम म्हणू लागली. जेव्हा चोरी करायची असते ना तेव्हा कफलम म्हणतात, असं ऐकलं मी भागवतात. कृष्णाने शंक्यावरून लोणी काढले, स्वतः खाल्ले, मित्रांना दिले, वानरांना पण खाऊ घातले. उपकार मग तो कितीही असो, भगवंत कधी विसरत नाहीत. रामावतारात वानरांनी झाडाची पाने खाऊन भगवंताची सेवा केली होती. त्या अवतारात भगवंत तपस्वी होते, म्हणून त्यांना ते काही देऊ शकले नाहीत. म्हणून या अवतारात भगवंताने त्यांना दही लोणी खाऊ घातले. माणूस कित्येक वेळा वानरा इतकाही संयम ठेवीत नाही. वानर हे रा राम सीता यांचे सेवक, म्हणून ते रामफळ सीताफळ कधी खात नाही. जर माणूस वानरा इतपत मर्यादा ठेवू शकत नसेल तर तो वानरापेक्षा टाकाऊ समजावा. सर्वांनीच पोटभर लोणी खाल्ले. इतक्यात प्रभावती हळूच बाहेर पडली. मित्रांनी तिला पाहिले, म्हणू लागले, अरे कृष्णा पळा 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 पळा. पाती प्रभावती आली. पण कृष्ण म्हणाला, अरे येऊ दे, पाहूया काय करते ती. प्रभावतीने कृष्णाला पकडले. कृष्ण तिला म्हणाला, मला सोडून दे, नाहीतर माझी आई तुला मारेल. तू मला सोडणार नाहीस, तुला तुझ्या सासऱ्यांची शपथ आहे, त्या नवऱ्याची शपथ. प्रभावती, आज मी कशी सोडेन? तुला रंगे हात पकडले, मी तुला यशोदेजवळ नेते. कृष्ण सोडून दे मला. प्रभावतीचा मुलगा ह्या नवनीत चोर मंडळाचा सदस्य होता बरं का. त्याला वाटलं की यशोदा आता कृष्णाला मारील. तो आपल्या आई प्रभावतीला म्हणाला, माते, कृष्णाने तर चोरीच केली नाही, मीच सर्व मुलांना बोलविले होते. मारायचे असेल तर मला मार, पण कृष्णाला तर सोडून दे. आता मी चार महिने चोर लोणी खाणार नाही. प्रभावतीने विचार केला की यशोदेला आमची गोष्ट खरीच वाटत नाही, म्हणून मी आज तिला खरा प्रकार दाखवू इच्छिते. यशोदेने कृष्णाला यशोदेने कृष्णाला दाटले, काही हरकत नाही, मी त्याला मारूही देईन. अहंकारासोबत दुर्गुणी येतात. प्रभावतीला वाटत होते की तिच्याशिवाय आजपर्यंत कृष्णाला कोणी पकडू शकले नाही, म्हणून तिने कृष्णाला सोडले नाही. सर्वच मुले रडू लागली. कृष्ण म्हणाला, अरे असे भीता का? मी आज चांगलीच मजा करणार आहे बरं का. साधना केल्याने भगवंत हाती तर लावतो, तर साधनेवरची श्रद्धा भंग पावली तर तो हातचा निष्ठून पण जातो. प्रभावती कृष्णाला पकडून घेऊन चालली असताना समोरून एक वृद्ध येत होता. त्याला पाहून प्रभावतीने घुंगट तोंडावर ओढला. कृष्ण प्रभावतीला म्हणाला, माझा हात दुखत आहे, दुसरा हात धरशील तर बरं होईल. प्रभावती हात बदलत असता कृष्णाने आपल्या मित्राला इशाऱ्याने जवळ बोलावून आपल्या ऐवजी त्याचा हात प्रभावतीच्या हातात दिला.
अशा प्रकारे कृष्ण प्रभावतीच्या तावडीतून सुटला. पळत पळत तो आईजवळ आला. म्हणू लागला, आई, एक गोपी मला मारण्यासाठी येत आहे, मी तिचे काहीच नुकसान केलं नाही ग. आईने त्याला खोलीत बसायला सांगितले. प्रभावती मोठ्या घमेंडीत चोराला धरून चालली होती. ती बाहेरूनच ओरडली, माते यशोदा, ऐकलं का? पहा तर खरं, मी तुझ्या कृष्णाला चोरी करत असतानाच पकडून आणले ग, याला शिक्षा झाली पाहिजे. यशोदा बाहेर येऊन म्हणाली, अगं तू वेडी तर नाही ना? माझा मुलगा तर घरात आहे, हा मुलगा कुणाचा तू पकडून आणला? ईश्वराचा शोध घ्यायचा असेल तर त्याला आपल्या आतच शोधा. त्याला जो बाहेर शोधतो तोच दुखी होतो. इंद्रियरूपी गोपी म्हणजे ईश्वर आहे, परमानंद बाहेरच आहे. तर निष्काम बुद्धिरूपी यशोदा ईश्वरानंदाला हृदयरूपी घरातच शोधते. इंद्रिय ईश्वरानंदाला बाहेर शोधतात म्हणून मिळवू शकत नाहीत. निष्काम बुद्धी ईश्वराला ईश्वर हृदयात शोधते म्हणून तिला ईश्वराची प्राप्ती लवकर होते. जो जीव प्रापंचिक विषयात आनंद प्राप्त करू इच्छितो त्याची अवस्था त्या प्रभावतीसारखी होत असते. सर्व लोक त्याची टिंगल उडीत असतात. यशोदा म्हणाली, अगं तू पहा तर जरा की तुझ्या हातात कोण आहे? प्रभावती पाहते तो तिच्या हातात तिचाच मुलगा होता. ती मोठ्या अचंब्यात पडली. मी तर कृष्णालाच पकडले होते, रस्त्यातच काहीतरी गडबड झाली पाहिजे. प्रभावती अभिमानी, घमेंडी, अहंकारी बुद्धीचा प्रभाव होय. अशी बुद्धी ईश्वराला कधी प्राप्त करू शकत घेऊ शकत नाही. निष्काम बुद्धीच भगवंताची प्राप्ती करून घेऊ शकते. ईश्वराला सकाम नव्हे तर निष्काम बुद्धीच शोधू शकते. भगवत प्राप्ती झाल्यानंतर प्राप्तीचा जर अहंकार होईल तर भगवंत हातातून निष्ठून जाईल. परमात्मा भेटतात खरे, पण अहंकार होतात अदृश्य होऊन जातात. परमात्मा प्राप्ती होताच साधकाच्या मनात एक प्रकारची घमेंड उत्पन्न होते, म्हणजे मागोमाग अभिमान उत्पन्न होतो. हा अभिमान साधनेची उपेक्षा करतो. साधनेच्या उपेक्षेमुळे भगवान अप्रसन्न होऊन निघून जातो. साधना अवश्य करा, पण साधनेचा अहंकार मात्र होऊ देऊ नका. निष्काम बुद्धीत गर्व उत्पन्न होताच भगवंत निष्ठून जातात. गोपी यशोदेला म्हणाल्या, माते तू गणपतीचे व्रत कर, नवस कर. गणपती बुद्धी सिद्धीचा दाता, तो कृष्णाची बुद्धी सुधारेल. यशोदेने गोपीची सूचना मान्य केली. गणपतीचा महिमा वाढविण्याने वाढविण्याचे कृष्णाने ठरवले. तो आपल्या मित्रमंडळीला म्हणाला, आपण आता काही दिवस अगदी शांत राहू, सर्व उचापती बंद ठेवू.
कृष्ण घरी स्वस्थ बसू लागला. यशोदेला वाटले की गणपतीने माझ्या कृष्णाची बुद्धी ठीक केली. एकदा काही गोपाळांनी यशोदेजवळ तक्रार केली की कृष्णाने माती खाल्ली. कृष्ण म्हणाला, आई सर्व खोटे बोलतात, मी माती खाल्लीच नाही. नाम भक्षितवा नंब सर्व मिथ्याभिषणी शमशिनाः. कृष्णाने माती नव्हे व्रज खाल्ले होते. व्रजरस म्हणजे माती नव्हे, तुळस सामान्य वनस्पती नव्हे, गंगा सामान्य नदी नव्हे, व्रजरस साधारण माती नव्हे. श्री वल्लभाचार्य म्हणता, ज्ञानमार्गाच्या दृष्टीने श्रीकृष्ण काहीच खात नाहीत. वैष्णवाच्या मते भगवंताने व्रजरस खाल्ले. भक्त मानतात की भगवंत भोजनही करतात. यशोदा म्हणाली, कृष्णा तोंड उघड बरं, मला पाहू दे की तू माती खाल्लीस की नाही. कृष्णाने तोंड उघडले. यशोदेला त्याच्या तोंडात सर्व ब्रह्मांड सामावलेले दिसले. मुखदर्शनाच्या निमित्ताने कृष्णाने आपल्या आईला विश्वरूप दाखविले. ईश्वरी स्वरूपाचे ज्ञान लीलेत बाधक होते. वैष्णवी वेतनो म्याम पुत्र स्नेहमयी विभुः. कृष्णाने आईच्या हृदयात पुत्र स्नेहमयी वैष्णवी योगमायेचा संचार केला. त्यामुळे यशोदा कृष्णाचे वास्तविक स्वरूप विसरून त्याला आपला मुलगाच समजू लागले. पुतनेने पुष्कळ बालकाचा वध केला होता. ती सर्व मुले पुतनेच्या स्तनाद्वारा कृष्णाच्या पोटात येऊन पोहोचली होती. अविद्येच्या संसर्गात आलेल्या जीवांचा उद्धार खऱ्या संतांच्या चरणरजशिवाय होणे शक्य नाही. बरेचसे ऋषीमुनी आईच्या स्व गायीच्या स्वरूपात गोकुळात अवतरले होते. त्यांच्या चरणाची माती पोटात गेल्यामुळे ते सर्व जीव मुक्त होतील. तात्पर्य, आपल्या पोटात असलेल्या त्या बालकांचा उद्धार करण्यासाठी कृष्णाने माती व्रजरस खाल्ली होती. प्रभूच्या हृदयात राहणे किंवा प्रभूला आपल्या हृदयात ठेवणे हीच तर कृष्णाची निरोप लीला होती. निरोध लीला. आत्मा तर तसा निराकार, स्वतंत्र, बंधमुक्तच, पण मनाच्या कारणाने तो बद्ध झाल्यासारखा वाटतो. भगवंत तर मृत्यूपूर्वीच मुक्ती देतात. प्रभू प्रेमात हृदय द्रवणेच मुक्ती होय. प्रभू प्रेमात जगाचा विसर पडणेच मुक्ती होय. मन मेले की मुक्ती मिळाली. मनाच्या मृत्यूने निरोध होतो. निरोध झाल्यानंतर मुक्ती मिळते. मृत्यूच्या नंतरच नव्हे तर मृत्यूच्या पूर्वी मुक्ती मिळू शकते. मरणापूर्वीच जो मुक्त होत नाही त्याला मृत्यूनंतर मुक्ती मिळणे फार कठीण. शरीर, इंद्रिय यांच्या उपस्थितीत ज्याला भजनानंद प्राप्त होतो त्याला शरीर त्यागानंतर परमानंदाचा अनुभव येत असतो.
भागवत मृत्यूनंतर मुक्ती देणारे शास्त्र नाही, ते तर जिवंतपणेच मुक्ती देते. मृत्यूनंतर मुक्ती मिळणे की नाही हे कोण जाणतो? याच कारणाने महात्मे जीवनमुक्तीचे गुण गातात. तसा तर देह इंद्रिय यांचा संबंध आहेच, म्हणून त्यांच्या उपस्थितीतच आम्ही मुक्ती मिळवलेली पाहिजे. मुक्तीचे दोन प्रकार, विदेह मुक्ती, कैवल्य मुक्ती. पाण्यात राहूनही कमळ पाण्यापासून अलिप्त असते. ज्ञानी पुरुष संसारात राहतात अलिप्त भावनाने भावानेच. जग दिसू नये म्हणून ज्ञानी पुरुष डोळे मिटून बसून राहतात. पण जग तर असे पक्के आहे की डोळे मिटले असताही ते दिसू लागते. बाह्य जगापेक्षा आंतरजग अधिक बाधक असते. मनातून तर त्या जगाचे उच्चाटन केल्याशिवाय भक्ती ठीक प्रकारे घडू शकत नाही. नाव पाण्यातच असते, पण जर नावेत पाणी गेले तर नाव बुडून जाते. बाह्य जगाला मनात ठाव मिळू नये म्हणून ज्ञानी लोक फार सावध असतात. तसा संसार काही बाधक नाही, पण त्याचे चिंतन, त्याची आसक्तीच मोठी बाधक. संसार सुखदायी आहे की ही कल्पनाच भक्ती मार्गात बाधा आणणारी आहे. ज्ञानी पुरुष आवश्यकता म्हणून शरीराला धारकच करतात, धारण करतात, पण हे स्पष्टपणे जाणून असतात की संसारिक सुख भ्रामक आहे. संसारातील सुख केवळ आभासात्मक असते. दृश्य पदार्थापासून आपली दृष्टी हटवून ती जर द्रष्ट्यांचे ठाई स्थिर केली तर आनंद प्राप्त होतो. दृश्य दुःख रूपच आहे. दृश्याचा जो द्रष्टा आहे त्याला साक्षी म्हणतात. दृश्य दुःख स्वरूप आहे, तर द्रष्टा आनंद रूप आहे. दृश्यावरून दृष्टी हटवून द्रष्ट्यामध्ये स्थिर केली तर आनंद मिळेल. आपल्याला जगात राहायचे, विषयी जगात राहणार आहे. शरीर, मन, जग यांच्यापासून पळून तर जाता येत नाही, म्हणून आसक्ती सोडली पाहिजे. अज्ञानी जीव जगाकडे भोगदृष्टीने पाहतो, तर ज्ञानी भाग भगवत दृष्टीने पाहत असतो. मायेचा अर्थ आहे लौकिक नामरूपात आसक्ती. भक्तीचा अर्थ आहे अलौकिक नामरूपात आसक्ती. भक्ती मार्गात भाव श्रद्धेशिवाय सिद्धी मिळू शकत नाही. आत्म्याला काय मुक्त करणार? तो तर मुक्तच आहे. प्रभूच्या हृदयात निवास करणेच निरोध होय. विरोध वासना निरोधाला प्रतिबंध करतात. जो पावे तो हृदयात विरोध आहे, तो पावे तो निरोध असू शकत नाही. जीवनातून विरोध वासना निघून जाताच निरोध आपोआप येतो. मुक्ती केव्हा मिळते? शरीराच्या मृत्यूने मुक्ती मिळत नाही, तर मनाच्या मृत्यूने मुक्ती मिळते. मनाचा निरोधच मुक्ती होय. दशमस्कंदात निरोध लिहिला. सर्व संसारिक विषयातून मन निघून जेव्हा ते भगवंताशी एकरूप होते तेव्हा मुक्ती मिळते. परमात्मा आनंदरूप, मन अर्ध चेतन होय. मन सांसारिक विषयास एकरूप होऊ शकत नाही, कारण संसार जड. मन अर्ध चेतन सजातीय वस्तूच एकरूप होऊ शकतात. मन ईश्वराशिवाय दुसऱ्या कुणाशी एकरूप होऊ शकत नाही.
अभिन्न होऊ शकत नाही. माणूस किती कामिक असेना, कामसुखानंतर त्याचे मन स्त्रीदेहापासून दूर होते. कामेच्छा दुसऱ्या वेळी जागू शकेल, पण तात्काळ तो स्त्रीदेहापासून दूर सरतोच. आता ती उदासीनता जर कायमची मनात ठाण मांडून बसली तर नाव परतीला लागलीच म्हणून समजा. वैराग्य क्षणिक नको, स्थायी पाहिजे. विषय उपभोगानंतर लगेच उत्पन्न होणारे वैराग्य खरे वैराग्य नसते, तर तो वैराग्याचा आभास असतो. कित्येक वेळा वैराग्य उत्पन्न तर होते, पण माया त्याला टिकू देत नाही. मन सांसारिक पदार्थाशी नव्हे, ईश्वराशीच एकाकार होऊ शकते. कृष्ण लीला मनाचा निरोध हृदयात प्रभूचा निवास करण्यासाठी आहे. पूर्व जन्माचे शरीर तर मरत असते, पण मन नवा देह धारण करून येत असते. जीवात्मा मनाबरोबर जात असतो, म्हणून शरीरापेक्षा मनाची काळजी अधिक घ्यावी लागते. मृत्यूनंतर सुद्धा मन सोबत असते. पती, पत्नी, माता, पिता, पुत्र, परिवार तुम्ही मेल्यानंतर येथेच राहून जातील, पण मन मात्र सोबत येईल. म्हणून तरी तर सर्वांवरील आसक्ती कमी करून मनाची चिंता अधिक करायची. जर एखादी संसारिक वस्तू बिघडली किंवा हरवली तर दुसरी आणता येईल, पण मन जर का एखादं बिघडले, दुसरे मन कोणत्याही बाजारात मिळू शकत नाही. जीवात्मा तन सोडतो, पण मनाला सोबतच घेऊन जातो. म्हणून मन सतत सांभाळले पाहिजे. गीतेत म्हटले आहे पंधराव्या अध्यायात सातवा आणि नववा श्लोक, मनाषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतीस्थानि कर्षति अधिष्ठाय मनशाय विषयानुपसेवते. जीवाच्या ठिकाणी वास करणारा माझा अंश त्रिगुणमयी मायेत स्थिर होऊन मनासहित पाच इंद्रियांचे आकर्षण करतो. मनाचा आश्रय घेऊन जीवात्माच या विषयाचा उपभोग घेत असतो. म्हणून मृत्यूनंतर मन तर सोबत असते. शरीर मरते पण मन मरत नाही. मन तेव्हाच मरते की जेव्हा ते मनमोहनाशी एकरूप होते, म्हणजेच मुक्ती मिळते तेव्हाच मन मरते. विषयांच्या मागे धावत असताना मनाचा नाश होऊ शकत नाही. मन जर भगवंताचे चिंतन, ध्यान, मनन करील तर त्याला भगवंत मिळू शकतो. कुणाचा गुरु होण्याची इच्छा कधी धरू नका. प्रथम आपण आपल्या मनाचेच गुरु व्हा. रामदास स्वामींनी म्हटले आहे. काय म्हटले ते आपण पुढच्या भागात बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.